दिग्विजय वाकडे मंगळवेढा केसरीचा मानकरी आहे आणि त्याचे वडील मारुती बापू वाकडे महाराज चॅम्पियन आहेत. 26 जानेवारीला प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी वजनी गटावर कुस्त्या घेतात आणि 25 जानेवारीला महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला बोलवितात. बोला की. हा, वैष्णवी आणि रोहिणी सुशील भैया क्षीरसागर यांच्याकडून दोन्ही महिला पैलवानांना 500 रुपयाचं बक्षीस, 250 घ्या. सुनील तात्या गुंड यांच्याकडून दोन्ही महिला पैलवानांना 500-500 रुपयाचं बक्षीस. झाली का? हा, सोडवली. चांगली कुस्ती आहे. अंकुशराव अवतारे साहेब युवा उद्योजक यांच्याकडून दोन्ही महिला पैलवानांना या ठिकाणी बक्षीस दोन्ही विभागून घ्या. 250 तिला आणि सुनील तात्या गुंड यांच्याकडून 500-500 रुपये दोन्ही महिला पैलवानला. 200 तिथं वर, 200 ते पुन्हा 50 दे. चला, हे परतूर, परतूरला मी कुस्ती मैदानाला असतो. बबनराजे लोणीकर साहेब यांच्या वाढदिवसाला प्रत्येक वर्षी 28 तारखेला मैदान असतंय, ह्या उद्याच्या 28ला. पण यावर्षी काही कारणानिमित्त मैदान रद्द झालं. मी जवळजवळ 10 वर्षापासून परतूरला जातोय. बोला बोला, 3000ची एक नंबर. हा, एक मिनिट. सुलेमान शेख हात वरती करायचा. कामती हे राजकारण वस्ताचा पट्टा. हे निळा, नाव सांग. नरोटे पैलवान धाराशिव. चालू करा. 3000ची 3 नंबर. पंच वाढवा, पंच घ्या अजून एक. हा सांगा, त्या जोडदार कोण आहे? 3000ची 3 नंबर कुस्ती.
चार.
हो, इथे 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 इथे.
हा, समर्थ, समर्थ बरोबर आहे का? समर्थ चौरे, समर्थ चौरे दुसरा पुकार. संभाजी भोसले आलेला आहे. संभाजी भोसले आला. समर्थ चौरे चला. वा, एक ब्रेक. गणेश, दोघांना दोन्ही हातात धरा. दोन्ही पोरं चांगले आहेत. सोलापूर जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष सर्जनाथाजी चौरेंचा पठ्ठा आणि चिरंजीव आहे. लातूर केसरीचे मानकरी गणेश वाघमोडे पंच आहे.
हम्म.
कुस्तीसाठी पंच. 1, 2, 3, 4, 5. अजून एक कुस्ती घ्या, आणखीन एक कुस्ती घ्या. चला बरोबर. आणि 1 नंबर, 2 नंबर, 5 मिनिटामध्ये कुस्ती आपली लागणार आहे. चला रोहन पवार, राहुल मोरे, चला चला लवकर ताबडतोब. सूरज गवळी, मनोज दोरकर, शोभरा दोरकर, नागेश कलागते, ताबडतोब चला.
हम्म. थांब थांब.
7 कुस्त्या बाकी आहेत. शेवटच्या 7 कुस्त्या शिल्लक. चला 1 नंबर आणि 2 नंबरचे पैलवान चला.
राणा, खाली उभार, खाली उभार. कुस्ती येते अंगावर, खाली बस तिथं.
शेवटच्या 7 कुस्त्या शिल्लक आहेत. 1 नंबर आणि 2 नंबर धरून आणि ह्या सोडून, ह्या कुस्त्या सोडून शेवटच्या 7 कुस्त्या बाकी. चला हो दिग्विजय माती टाका परमेश्वरा. हो हो, परेकर समर्थ चौऱ्यानं कब्जा घेतलेला आहे. समर्थ चौरे, साई तालीम पेनोर, सर्जराजाजी चौरेंचा पठ्ठा आणि चिरंजीव आहे. कमी दिवसामध्ये चांगली प्रगती केली असा समर्थ दाजींचा चिरंजीव लढा लागला. पलीकड कृष्णदेव आक्रमक झाला आणि कब्जा घेतला. जामगावचा पैलवान बाळासाहेब बनसोड यांचा चिरंजीव आहे. इकडं अमर मार्गी आणि इकडे दिग्विजय वाकडे मंगळवेढा केसरीचा मानकरी पलीकड सुलेमान शेख.
सुल्या टाक, चल एक.
श्याम भोसले इकडे या. ते पण कुठली कुस्ती आहे ती? कलागते कुस्ती कोणाबरोबर आहे?
नीट नीट सुल्या, सुल्या नीट बघ.
चला.
बनगर वस्ताद, आज चला. हा या. काय दुसरं घेऊ कोण? मारुती चौरे येतात का आता? या एक पंच भैया, या पटकन. मारुती चौरे भीमरामुळे नंतर घेऊ घ्या.
दाब दाबा दाबा, झाले झाले.
आज तो दिग्विजय वाकडे मंगळवेढा केसरीचा मानकरी मारुती बाप.